सर्वात मोठी बातमी. लोकसभा निवडणूक काही महिन्यांवर आली आहे. त्यामुळे एकीकडे लोकसभा मतदारसंघात मोर्चेबांधणी करत असताना महायुती आणि महाविकास आघाडीतील राजकीय पक्ष अधिकाधिक जागा मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत. महायुतीत जागा वाटपावरून कुरबुरी होताना दिसत आहे. वेगवेगळ्या मतदारसंघावर दावे केले जात असताना आता जागा वाटपावरून शिंदेंच्या खासदाराने अजित पवारांच्या राष्ट्रवादीला किती जागा द्यायला हव्यात याबद्दल मोठं विधान केले आहे. महाराष्ट्रात लोकसभेच्या 48 जागा आहेत. आता महायुतीमध्ये सुरुवातीला शिवसेना आणि भाजप हे दोन प्रमुख पक्ष होते, तर इतर छोटे मित्रपक्षही आहेत. पण अजित पवारांच्या नेतृत्वाखालील एक मोठा गट महायुतीत सामील झाला. त्यामुळे लोकसभेच्या जागा वाटपाचा तिढा वाढलेला आहे. Ajit Pawar गटाकडून जास्तीत जास्त जागा मिळवण्याचा प्रयत्न होत आहे. तशी भूमिका छगन भुजबळ यांच्याकडून मांडली गेली. त्याला उत्तर शिंदे गटाच्या खासदाराने स्पष्ट भाषेत उत्तर दिले. शिवसेनेचे खासदार कृपाल तुमाने यांनी 22 जागांवर दावा केला आहे. शिवसेनेने गेल्या लोकसभा निवडणुकीत 22 जागा लढवल्या होत्या. 22 जागा या निवडणुकीत आम्हाला हव्या आहेत. आमचे सध्या 13 खासदार असले तरी 18 खासदार निवडून आले होते, पण 22 जागा आम्ही लढलो होतो. त्यामुळे आमची मागणी 22 जागांचीच आहे, अशी भूमिका तुमाने यांनी मांडली.